Maharashtra विधिमंडळाचं अधिवेशन नुकतंच संपलेलं आहे. हे पावसाळी अधिवेशन होतं. या अधिवेशनाच्या शेवटच्या काही दिवसात काँग्रेसच्या नाना पटोले यांनी हनी ट्रॅपचा विषय मांडला. त्यात महाराष्ट्रातील आजी माजी आमदार, मंत्री व काही उच्चपदस्थ प्रशासकीय अधिकाऱ्यांचा समावेश असल्याचे त्यांनी सांगितले व आपल्या बोलण्याला दुजोरा म्हणून सभागृहात एक पेनड्राईव्ह दाखवला, ज्यात हनी ट्रॅपचे पुरावे असल्याचा त्यांनी दावा केला. परंतु राज्याचे मुख्यमंत्री यांनी शेवटच्या दिवशी सभागृहात म्हटलं की ना हनी आहे ना ट्रॅप. पुढे फडणवीस असेही म्हणाले की नानांनी बॉम्ब आणला होता, परंतु तो आमच्यापर्यंत पोहोचलाच नाही. यावरून त्यांनी हनी ट्रॅप या गंभीर विषयाची हवाच काढून टाकली होती. आता त्याच प्रकरणातील आरोपी भाजपच्या प्रफुल्ल लोढा यांना झालेल्या अटकेची चर्चा सर्वत्र सुरू आहे. हे हनी ट्रॅपचं प्रकरण नेमकं काय आहे, याचा प्रफुल्ल लोढा यांच्याशी काय संबंध, त्यांच्यावर कोणते गुन्हे दाखल झाले आहेत, आपण याच विषयावर आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. भाजपचे संकटमोचक मानले जाणारे मंत्री Girish Mahajan यांच्या जवळचे आणि विश्वासू असलेले भाजप नेते प्रफुल्ल लोढा यांना 5 जुलै रोजी अटक करण्यात आली होती. त्यांच्यावर नोकरी देण्याचं आमिष दाखवून एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीसह तिच्या मैत्रिणीवर अत्याचार केल्याचा गंभीर आरोप आहे. या प्रकरणात मुंबईतील अंधेरी MIDC आणि साकीनाका पोलीस ठाण्यात प्रफुल्ल लोढा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर नाशिकमधील बहुचर्चित हनी ट्रॅप प्रकरणाची पाळंमुळं जळगावपर्यंत पोहोचली असल्याचं म्हटलं जात आहे. या प्रकरणात जळगावच्या जामनेर येथील प्रफुल्ल लोढा यांच्या विरोधात मुंबई पोक्सो अंतर्गत आणि हनी ट्रॅप प्रकरणात 2 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी लोढा यांस अटक केली असून त्यांच्या मालमत्तेची तपासणी, लॅपटॉप, पेनड्राईव्ह आणि इतर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस जप्त केले आहेत. प्रफुल्ल लोढा हे जळगावच्या जामनेर तालुक्यातील पहूर इथले रहिवासी असून त्यांचा मुंबईतील चकाला परिसरात चकाला हाऊस नावाचा एक बंगला आहे. त्या ठिकाणी नोकरीचे आमिष दाखवून त्यांनी 16 वर्षीय मुलीसह तिच्या मैत्रिणीवर अत्याचार केला. अत्याचार केल्यानंतर त्यांचे अश्लील फोटो काढले, तसेच व्हायरल करण्याची धमकी दिली. धमकी दिल्यानंतर त्यांनी मुलींना डांबून ठेवले. या प्रकरणाची माहिती मिळताच 3 जुलै रोजी साकीनाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. 5 जुलै रोजी पोलिसांनी प्रफुल्ल लोढा यांना अटक केली. महाराष्ट्राचं राजकारण हनी ट्रॅप प्रकरणानं चांगलंच आता चर्चेत आलेलं आहे. या प्रकरणी विधानसभेत विरोधकांनी आवाज उचलला, परंतु ना हनी ना ट्रॅप असे कुठलेही प्रकरण नाही असं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा आरोप साफ फेटाळून लावला. मात्र आता जळगावातील भाजप नेत्याचा निकटवर्ती असलेल्या प्रफुल्ल लोढा नावाच्या व्यक्तीवर हनी ट्रॅप प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रफुल्ल लोढा हे एकेकाळी जळगाव जिल्ह्यातील एका मातब्बर नेत्याचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जायचे. 2024 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीदरम्यान लोढा यांना वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी देण्यात आली होती. मात्र अवघ्या 5च दिवसात त्यांनी ही उमेदवारी मागे घेतली. यानंतर अचानकपणे त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. विशेष म्हणजे ज्यांच्यावर ते पूर्वी टीका करत होते असे Girish Mahajan हे त्यांचे आता कट्टर समर्थक म्हणून पुढे आले. परंतु आता लोढांनी महाजनांवरतीच गंभीर आरोप केले आहेत. या प्रकरणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते eknath khadse म्हणाले की प्रफुल्ल लोढा हे मंत्री Girish Mahajan यांचे निकटवर्तीय कार्यकर्ते आहेत. काही वर्षांपूर्वी लोढा यांची आर्थिक परिस्थिती नाजूक होती. त्यानंतर काय चमत्कार झाला कुणास ठाऊक, लोढा अचानक कोट्यवधींचे मालक झाले. तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या कार्यकाळात लोढांविरुद्ध तक्रार आली होती. त्यावेळी पोलिसांनी तपासणी केली. 15 ते 20 दिवसांपूर्वी लोढा यांच्या पहूर, जामनेर, जळगाव, नाशिक येथील घरांवर पोलिसांनी छापा टाकला. ही तपासणी सीडीसाठीच असल्याचा दावा खडसे यांनी केला. काँग्रेस नेते नाना पटोले यांनी विधानसभेत एक पेनड्राईव्ह दाखवून दावा केला होता की नाशिकमधील एका हनी ट्रॅप प्रकरणात 72 वरिष्ठ शासकीय अधिकारी आणि काही राजकीय नेते अडकले आहेत. यानंतर हनी ट्रॅप संदर्भातील वेगवेगळे मुद्दे बाहेर येत गेले. महसूल खात्याच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याला जाळ्यात अडकवल्यानंतर या प्रकरणाला वाचा फुटण्याची शक्यता आहे. याच प्रकरणात मंत्री Girish Mahajan यांचे नाव आल्यानंतर महाजन यांनी ताबडतोब पत्रकार परिषद घेऊन त्यांच्यावर केलेले सर्व आरोप त्यांनी खोडून काढले. महाजन यांनी लोढा यांचे राज्यातल्या सर्वच पक्षांशी व नेत्यांशी संबंध असल्याचे फोटो माध्यमांसमोर दाखवले. त्यामुळे तो माझा एकट्याचा कार्यकर्ता नाही तर शरद पवारांपासून उद्धव ठाकरेंबरोबरही लोढांचे संबंध आहेत असे Girish Mahajan यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. विधानसभेत ना हनी आहे ना ट्रॅप असे म्हणणाऱ्या देवेंद्र फडणवीसांच्याच मंत्र्यांवर हनी ट्रॅप प्रकरणाचे आरोप झाले आहेत. त्यामुळे नाना पटोले यांनी दाखवलेल्या त्या पेनड्राईव्हमध्ये आणखीन किती व कोणते नेते या ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत आणि अजून कोणते पुरावे समोर यायचे बाकी आहेत हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.